Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करणारे भीमा गायकवाड उर्फ आजाबाळ हे गेल्या सोळा वर्षापासून येथील बस स्टँडवर साफसफाई करण्याचे काम करतात. सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या कामाला सुरुवात करतात, ते सायंकाळी सात पर्यंत स्टँडमधील दिवाबत्ती लावूनच घरी जातात. अत्यंत शांत, मितभाषी, अगदी लहान थोरांनाही अदबीने नम्रतेने बोलणारे आजाबाळ आपल्या कामाशी अत्यंत प्रामाणिक असलेले हे व्यक्ती स्टँडमधील कोपरा न कोपरा अगदी स्वच्छ ठेवून आपल्या कामाची प्रचिती देतात. विशेष म्हणजे आपल्या मुलांना उच्च शिक्षित करून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. खरे तर मुले घरी आता शांत बसा म्हणतात, परंतु घरी बसल्यास हातपायाची हालचाल नाही केल्यास आजारपण घेऊन कायमचेच घरी बसावे लागेल असा सल्लाही ते देतात. त्यामुळे आजच्या तरुण पिढीला म्हणतात की बाबांनो, कष्ट केल्याने वाया जात नाही. आज जवळपास सत्तरी गाठणाऱ्या आजीबाळा ह्या वयातही तरुणाला लाजवेल असे कष्ट करतात. विशेष म्हणजे महिन्यात एकही सुट्टी न घेता अविरत काम करणाऱ्या आजीबाळ यांना उत्तम दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा.
काय काय करताय तुम्ही साफसफाई?
साफसफाई, पाणी चालू करणे, पाण्याचे हौद धुणे, टँक धुणे, स्वच्छता करणे.
हा हा.
हा
आणि अं, आता खर तर तुम्ही पायानं थोडं अपंग वाढताय, तरी देखील हे काम करताय, काय सांगाल?
हा. नाही, कसं बसला तर बिमार पडतो माणूस, म्हणून चाललं तर चालतंयच, म्हणून त्याकरता करायचं.
हा. बर. हा
हा, जनसेवा हेच ईश्वर सेवा आहे म्हणून करताय मी.
हा हा बर.
हम्म.
अं, साधारण हे किती वर्षापासून काम करताय तुम्ही, किती वाजता येताय, काय सांगाल?
हे सकाळी येतो साडेसहा ते बारा वाजेपर्यंत करतो.
हा हा
बारा नंतर जेवायला जातो एक दोन तास, मग परत जेवण करून परत आलो की संध्याकाळी सातला जातो.
हा. हा.
हम्म.
आता खरं तर वयाच्या मानानं काम होतंय न होतंय, पण तरी देखील तुम्ही ह्या वयात देखील अगदी उत्साहानं काम करताय, काय सांगाल?
नाही तरी पण तरी पण मुलं नका म्हणतात.
हा
मुलांना म्हणलं बसलं की तसंच बसतंय, ही सेवा केली तर ईश्वरचरणी सेवा केल्यासारखं आहे म्हणून मी करताय.
हा. अगदी.
हम्म.
खरं तर आपले गाडगे महाराज देखील म्हणत होते की बाबा तुम्ही स्वच्छता राखा, स्वच्छता करा, अगदी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही हे करताय, काय सांगाल?
नाही नाही, आजही झालं तर हे नळदुर्ग, अणदूर, तुळजापूरला सुद्धा जाऊन केलं मी यात्रेमध्ये.
बर. हा.
हो, महिना महिना.
हा.
हा,
बर.
मग अ, एकंदरीत ह्या काम करण्यामध्ये किंवा स्वच्छता करण्यामध्ये तुम्हाला आनंद वाटतो?
हो हो आनंद आहे.
हा.
हा, ईश्वरचरणी सेवा के- केल्यासारखं वाटतंय आम्हाला.
बर बर बर.
हम्म.
अ, बाकीच्या आज खर तर तरुण पिढी आहे तर ते अ, हातपाय व्यवस्थित असताना देखील काम न करता व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत.
हम्म.
त्यांना काय संदेश द्याल तुम्ही, काय सांगाल?
नाही, काम केलं पाहिजे तरुणांनी, तरच जिंदगी जगण्याची अधिकार आहे.
बरोबर.
काम नाही केलं की बिमार पडला. हे कसं आहे, पायाला आदू झालं म्हणजे जर बसला तर कायमस्वरूपी बसेल म्हणून फिरतो मी, तरी कायम चालतो माणूस.
बर.
हा, यासाठी काम करतो मी.
बर बर.
हा.
हे काम केल्यामुळे तुम्हाला म्हणजे नवी ऊर्जा मिळते.
नाही, समाधान आहे आणि हे वाटतंय फ्रेश.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.